नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 11 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला आहे, चीन खालपैकी कोणत्या नदीवर जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे? चीन खालपैकी कोणत्या नदीवर जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ब्रह्मपुत्रा या नदीवर चीन जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, 2025मध्ये सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली हा देश ठरलेला आहे? 2025मध्ये सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात हा सर्वात शक्तिशाली ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सिंगापूर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पहिल्या खो खो विश्वचषकाच्या भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पहिल्या खो खो विश्वचषकाच्या भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रतीक वायकर यांची भारताच्या पहिल्या खो खो संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, विनेश फोगट ही कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू होती? विनेश फोगट ही कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू होती? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कुस्ती संबंधित खेळाडू होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, 2025 मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान 5व्या स्थानाने घसरून कितव्या स्थानी पोहोचलेले आहे? 2025 मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान 5व्या स्थानाने घसरून कितव्या स्थानी पोहोचलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 85 स्थानी पोहोचलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारतीय पासपोर्ट धारकांनी किती देशाचा प्रवास करता येणार आहे? सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारतीय पासपोर्ट धारकांना किती देशाचा प्रवास करता येणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 57 देशाचा प्रवास करता येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, पहिल्या खो खो विश्वचषकाच्या भारताच्या पहिल्या म्हणजे सॉरी महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पहिल्या खो खो विश्वचषकाच्या भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रियंका इंगळे यांची पहिल्या भारतीय खो खो संघाचे कर्णधार म्हणून महिला म्हणजे प्रियंका इंगळे यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, खो खो विश्वचषक भारतीय महिला संघाचा पहिला सामना कोणत्या देशासोबत होणार आहे? खो खो विश्वचषकात भारतीय महिला संघाचा पहिला सामना कोणत्या देशासोबत होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दक्षिण कोरियासोबत हा पहिला सामना होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सुधांशू मित्तल यांची भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, मन वढाय वढाय उभं पिकातल ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जनावर. काय मित्रांनो, ढोर या शब्दाचं म्हणजे जनावर हा समानार्थी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? चिपी विमानतळ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या स्पर्धेचे यजमानपद खालपैकी कोणत्या देशाकडे आहे? चॅम्पियनशिप ट्रॉफी 2025च्या स्पर्धेच्या यजमानपद खालपैकी कोणत्या देशाकडे आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पाकिस्तानकडे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर सुधा मूर्ती यांना 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध हा लावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, भारत दौऱ्यावर आलेले मोहम्मद घसान हे कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहेत? भारत दौऱ्यावर आलेले मोहम्मद घसान हे कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री आहेत?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मालदीव या देशाचे संरक्षण मंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राज्यसभेसाठी ही 12 नामवंत व्यक्तीची निवड म्हणजे राष्ट्रपती करतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अवयव आहे? चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अवयव आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे शब्दयोगी, काय मित्रांनो, शब्दयोगी अवयव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आशियाई गेम आशियाड प्रथम दिल्ली येथे कोणत्या वर्षी घेण्यात आलेली आहे? आशियाड गेम आशियाड प्रथम दिल्ली येथे कोणत्या वर्षी घेण्यात आलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे एक सॉरी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1951 साली ही आशियाड गेम हे झालेलं आहे. कोण्या ठिकाणी मित्रांनो? दिल्ली या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, मरणात खरोखर जग जगते अलंकाराचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मरणात खरोखर जग जगते अलंकाराचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विरोधाभास. काय मित्रांनो? विरोधाभास हा अलंकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दर्पण. दर्पण काय मित्रांनो? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झालेले आहे? अहमदनगरचे नाव बदलून आता कायदेशीर काय झालेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहिल्यानगर हे झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भटनागर पुरस्कार डॅश डॅश या क्षेत्रात दिला जातो. भटनागर पुरस्कार हा डॅश डॅश या क्षेत्रासाठी दिला जातो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विज्ञान या सॉरी ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विज्ञान या क्षेत्रासाठी दिला जातो. कोणता पुरस्कार आहे मित्रांनो? भटनागर पुरस्कार. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुलाने बैलाला मारले, सॉरी मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बाह्य प्रयोग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे शिवाजी, भाषेचे शिवाजी अशा कोणालाच म्हटले जाते? मराठी भाषेचे शिवाजी असे कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मोझरी या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, वाऱ्याहून चंचल मन असते अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. वाऱ्याहून चंचल मन असते अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंचमी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ग्रीन हाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कार्बन डायऑक्साईड आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दंत तालव्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, राज्यघटनेत दुरुस्ती करण्यासाठी कोणते कलम वापरले जाते? राज्यघटनेत दुरुस्ती करण्यासाठी कोणती कलम वापरले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 368 हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे अवयव आहे? वारंवार हा शब्द कोणत्या क्रियाविशेषण अवयवाचे म्हणजे अवयव आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आवृत्ती दर्शक. काय मित्रांनो? आवृत्ती दर्शक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, इतिहासकालीन पावनखिंड हे कोणत्या गावाजवळ आहे? इतिहासकालीन पावनखिंड हे कोणत्या गावाजवळ आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशाळगड. काय म्हणतो? विशाळगड या ठिकाणी पावनखिंड आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य डॅडॅश असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅडॅश असते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विधान असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कन्नडी भाषेमध्ये रूढ झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, सूर्यमालिकेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालिकेतील आकारमानाने सर्वात मोठा ग्रह कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गुरु. गुरु काय मित्रांनो? सूर्यमालेतील आकारमानाने सर्वात मोठा म्हणजे गुरु ग्रह आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. लाल मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रूपक अलंकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, कथकली हा कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कथकली हे कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केरळ राज्याचे हे कथकली हे प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? अनाथ या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोरका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुप्त गोष्ट मनात न राहणे. काय मित्रांनो? गुप्त गोष्ट मनात न राहणे यांना आपण काय म्हणतो? तोंडात तीळ न भिजणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.